दावा खोटा आहे असं म्हणता येईल साहेब?
मी खोटा म्हणणार नाही. बाजारामध्ये हे आहेत लोक की जे हे ऑफर देतात आहेत. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही जर हे त्यावेळेस पोलिसांना दिलं असतं तर कदाचित त्या दोन त्या दोन जणांमार्फत हे शक्य आहे का अशी असणारी परिस्थिती आहे. मी मतदारांना एवढंच सांगतो की मागच्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये जे काही याचिका मी दाखल केली होती त्याच्यामध्ये आम्ही सिद्ध करत आलो होतो की जी चिप वापरल्या जाते ती रिरायटेबल चिप आहे, म्हणजे तिच्यावरती पुन्हा तुम्हाला लिहिता येतं, जे आहे ते इरेज करता येतं आणि त्याच्यावरती पुन्हा लिहिता येतं. तर का ह्या चिप्स एक तर कुठून, एक तर जपानमधून येतात किंवा ह्या अमेरिकेकडून येतात, भारतामध्ये त्या मॅन्युफॅक्चर केल्या जात नाहीत. आणि म्हणून या रिरायटेबल चिप असल्यामुळे जी दोन माणसं जी अप्रोच झाली असतील कदाचित त्यांना त्या चिपचा कोड मिळाला असेल आणि म्हणून ते अप्रोच झाले असतील असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामुळे हे मॅन्युप्युलेशन होतं का, तर मी दोन हजार चार पासून असणारा बोंबलतोय की हे मॅन्युप्युलेट होतंय. यांना आत्ता स्वतः स्वतःला ज्यावेळेस मोदी ॲक्शन घ्यायला लागलेला आहे आणि आपल्याला आता असणारा कारवाई आपल्यावरती होईल त्यावेळेस असणारं हे आवाज उठवत बसलेत अशी असणारी परिस्थिती जी आहे ती दुर्दैवी असं मी त्या ठिकाणी मानतोय.